Canva application वापरून पैसे कमवता येतात हे तुम्हाला माहिती आहे का? जर नसेल माहिती तर हा व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा आणि सेव्ह करून नक्की ठेवा, जेणेकरून तुम्हाला हा व्हिडिओ भविष्यात कामाला येईल. मी तुम्हाला आता एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे अगोदर मी Canva वापरायचो, त्याच्यावरती डिझाईन बनवायचो आणि ते स्वतःसाठी बनवायचो, पण मला माहित नव्हतं की त्याचा वापर करून आपण पैसे कमवू शकतो. बरं ते कसे? तर ते असे, एकदा काय झालं, मी एकदा डिझाईन बनवत होतो. माझ्या मित्राने मला मेसेज केला की मला अशा पद्धतीची एक डिझाईन बनवून पाहिजे, बनवू शकतोस का? मी म्हटलं हो, नक्कीच बनवू शकतो. म्हणून मी त्याला ती डिझाईन बनवून दिली आणि त्याच्या बदल्यात त्याने मला त्यासाठी तीनशे रुपये दिले. मग विचार करा, तीनशे रुपयामध्ये जर आपण डिझाईन बनवू शकतो तर Canvaवरून पैसे कमवू शकतो का नाही? त्यामुळे Canva application वापरा, त्याच्यामध्ये वेगवेगळे यूट्यूबचे थंबनेल बनवा, इंस्टाग्रामचे कव्हर बनवा, अशा वेगवेगळ्या गोष्टी आहेत ज्या Canvaमध्ये तुम्ही बनवू शकता आणि याचा वापर करून खूप चांगल्या पद्धतीने पैसे कमवू शकता. फक्त यासाठी तुम्हाला तुमच्या स्किलचा वापर करायचा आहे. मी जेव्हा माझ्या मित्राला ते डिझाईन बनवून दिली तेव्हा मला एक गोष्ट कळाली, Canva फक्त एक डिझाईन ॲप्लिकेशन नाही तर पैसे बनवण्याची मशीन आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या इतर मित्रांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा.